Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. संसदेत मंडल आयोगावर चर्चा झाली. तेथे आयोगाच्या शिफारशींना कोणीही विरोध केला नाही. एका अर्थानं संसदेनं मंडल आयोग स्वीकारला अशीच परिस्थिती होती. मात्र सवर्णांच्या आरक्षणविरोधी आंदोलनापुढे झुकत केंद्रातील काँग्रेस सरकारनं आयोगाच्या शिफारशी स्वीकारण्यासाठी हालचाल केली नाही. वादाचे मुद्दे थंड करण्यासाठी त्याकडे दुर्लक्ष करण्याची नेहमीची खेळी काँग्रेसनं केली. पण याचा उलटा परिणाम होऊन ओबीसींमध्ये रोष निर्माण झाला. केंद्र सरकार मंडल आयोगाची अवस्था कालेलकर आयोगाप्रमाणेच करणार अशी भावना ओबीसी समाजात निर्माण झाली. विशेषतः उत्तर भारतातील यादव, अहिर, कुर्मी या जाती काँग्रेसच्या विरोधात गेल्या. दरम्यान शहाबानो प्रकरणात राजीव गांधी हे प्रचंड अडचणीत आले. काँग्रेसवर मुस्लिम तुष्टीकरणाचे थेट आरोप झाले. परिणामी हिंदूंना चुचकारण्यासाठी राजीव गांधी सरकारनं अयोध्येत राम मंदिराचं कुलूप उघडलं. आतापर्यंत गरीब, दलित, ओबीसी केंद्रित राहणारे देशाचे राजकारण अचानक हिंदू विरुद्ध मुस्लिम या मुद्द्यांवर केंद्रित होण्यास याच काळात सुरुवात झाली. ओबीसींच्या न्याय हक्कांवरून लक्ष विचलित करण्याचा हा डाव भारताचा चांगलाच अंगलट आला व त्याचे परिणाम देशाला आजही भोगावे लागत आहेत. बोफोर्स तोफा खरेदीतील भ्रष्टाचारामुळे 1989च्या लोकसभा निवडणुकीत राजीव गांधी यांचे सरकार पडले, असे विश्लेषण केले जाते. मला हे पूर्णतः मान्य नाही. बोफोर्स गैरव्यवहारामुळे राजीव गांधी सरकारच्या विरोधात काही प्रमाणात जनमत जरूर निर्माण झाले. परंतु फक्त यामुळे सरकार पडले नाही, तर मंडल आयोगाच्या शिफारशींकडे दुर्लक्ष केल्यामुळे देशातील ओबीसींनी काँग्रेसला पराभूत केले असे मला वाटते. गुजरात व मध्य प्रदेशातील ओबीसी आरक्षण परत घेण्याचा काँग्रेसचा निर्णय व मंडलविरोधी आंदोलनामुळे शोषित व दलित वर्गात काँग्रेसचा जनाधार कमी होत असल्याची जाणीव काँग्रेसच्या सर्वोच्च नेतृत्वाला झाली. हा रोष कमी करण्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राजीव गांधी सरकारनं अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींच्या राखीव जागांचा अनुशेष भरण्याचं जाहीर केलं. यातून दलित व आदिवासी मतदारांना गोंजारण्याचा त्यांचा प्रयत्न होता. दुसरीकडे बोफोर्स तोफा खरेदीतील गैरव्यवहारांमुळे व्ही. पी. सिंग यांनी काँग्रेस पक्ष सोडून काही सहकाऱ्यांसह जनमोर्चा स्थापन केला. यामुळे ओबीसी आरक्षणावरून लक्ष विचलित करण्यासाठी वृत्तपत्रांनी बोफोर्सच्या मुद्द्याला महत्त्व दिलं, असं मला वाटतं. जनता पक्ष व जनमोर्चा यांचं एकत्रीकरण होऊन जनता दल हा नवीन पक्ष स्थापन झाला. या पक्षानं 1989च्या लोकसभा निवडणूक जाहीरनाम्यात मंडल आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी व नवबौद्धांना अनुसूचित जातींचा दर्जा देण्याचं आश्वासन दिलं. ओबीसी, दलित व आदिवासींना 60% राजकीय आरक्षण देण्याचा वायदाही सभांमधून करण्यात येत होता. जनता पक्षानं जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनांनुसार ओबीसींकरिता मंडल आयोग स्थापन केला होता. त्यामुळे याच पक्षाचा नवीन अवतार असलेला जनता दलच मंडल आयोगाची अंमलबजावणी करू शकतो, असा विश्वास ओबीसींना वाटला. त्यामुळेच त्या निवडणुकीत ओबीसींनी काँग्रेसचा पराभव केला. ही लोकसभा निवडणूक व त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांत जनता दलाला ओबीसी व दलितांनी भरभरून प्रतिसाद दिला. जनता दलाच्या निवडून आलेल्या खासदार आमदारांमध्ये या मागास जातींचे प्रमाण 70% पर्यंत होते. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षाचे मुलायमसिंह, बिहारमध्ये जनता दलाचे लालूप्रसाद यादव यांचे सरकार स्थापन झाले. यावरून हेच लक्षात येते की बोफोर्स मुद्द्यापेक्षा 1989च्या निवडणुकीत ओबीसी हा मुद्दा गुप्तपणे प्रभावी राहिला. कर्नाटकाच्या राजकारणातही काँग्रेसला मागे सारून समाजवादी विचारांच्या पक्षानं जागा निर्माण केली. नंतरच्या काळात तेथे सत्तेत येण्यासाठी काँग्रेसला दलित व ओबीसी समाजाच्या नेत्यांना नेतृत्व द्यावे लागते.